नमस्कार सर्व प्रेक्षकांचं न्यूज टीव्ही मराठीमध्ये स्वागत. महाराष्ट्रात आता महायुतीचे सरकार स्थापन होणार असून मुख्यमंत्री कोण होणार यावर चर्चा सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडून शिंदेंनाच मुख्यमंत्रीपद मिळावे यासाठी आग्रह धरला जात आहे. तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. यावर आता एमआयएमचे वरिष्ठ नेते सय्यद असीम वरकार यांनी सत्ता स्थापनेचा फॉर्म्युला सांगितला आहे. एमआयएमचे नेते सय्यद असीम वरकार यांनी राहुल गांधी, उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना आव्हान केले आहे. भाजपला सत्तेत येण्यापासून रोखायचं असल्यास आम्ही सुचवत असलेल्या फॉर्म्युल्यावर काम करा, यामध्ये आमचा पक्ष नक्कीच साथ देईल, असेही त्यांनी म्हटले आहे. सय्यद असीम वरकर म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना खुर्ची सोडायची नाही, पण 125हून अधिक जागा जिंकल्याने भाजप मुख्यमंत्रीपद सोडण्यास तयार नाही. शिंदेची महत्त्वाकांक्षा पाहता विरोधकांकडे ही संधी आहे. महाविकास आघाडी भाजपचाच फॉर्म्युला वापरू शकते. भाजपला त्यांच्याच रणनीतीच्या आधाराने मात द्यायला हवे, असे आव्हान त्यांनी केलेले आहे. सय्यद आसिम वरकार यांनी आकडेवारी मांडत सांगितले, एकनाथ शिंदे यांच्याकडे 57 आमदार आहेत, तर अजित पवारांकडे 41 आमदार आहेत. दोघांकडे मिळून 98 आमदार होतात. महाविकास आघाडीत 50 आमदार आहेत. या सगळ्यांची गोळाबेरीज केल्यास ते 148च्या घरात जाते. या संख्येच्या आधारे सत्ता स्थापन करता येऊ शकते. पुढे बोलताना सय्यद आसिम वरकार म्हणाले, या फॉर्म्युलेला प्रत्यक्षात आणण्यासाठी शरद पवारांना अजित पवारांशी संवाद साधावा लागेल. तसेच राहुल गांधी व उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आपल्यासोबत घ्यावे लागेल. असे जर झाले तर भाजपची सगळी समीकरणे बिघडू शकतात. हा फॉर्म्युला जर यशस्वी झाला तर भाजपला सत्ता स्थापनेपासून रोखता येईल, असाही दावा त्यांनी केलेला आहे. सय्यद आसिम वरकार यांनी केलेल्या या दाव्याबद्दल आपल्याला काय वाटतंय? या गोळाबेरजीच्या नुसार सरकार स्थापन होऊ शकतं का आणि भाजपला सरकार स्थापनेपासून रोखता येऊ शकते का? आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या न्यूज टीव्ही मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास शेअर नक्की करा. धन्यवाद.